यवतमाळमध्ये धक्कादायक घटना समोर आली. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तरुणीचं अपहरण करून धावत्या कारमध्ये आणि निर्जन स्थळी नेऊन अत्याचार करण्यात आलाय. या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसांनी नराधमांविरोधात गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केली. दौंडमधील पोलीस उपनिरीक्षकाला तिहेरी हत्या प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. शस्त्रागारातील पिस्तूल आणि मॅगझिन चोरून त्यानं तिघांची हत्या केली होती. न्यायालयाने तीन लाखांचा दंडही ठोठावला असून दंडातील ऐंशी टक्के रक्कम पीडितांच्या कुटुंबियांना देण्याचे आदेश दिले. जालन्याच्या वाटूर येथे घरफोडीची घटना समोर आली. यावेळी घरातील सुमारे चार लाख चोवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलाय. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या संदर्भातला अधिकचा तपास करत आहेत. छत्रपती संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्या घरी मोठं घबाड सापडलं. यावेळी त्यांच्या घरातून अठ्ठावन्न तोळे सोनं आणि साडेतीन किलो चांदी हस्तगत करण्यात आले. यावेळी एकूण सदुसष्ट लाखांची संपत्ती जप्त करण्यात आली. नाशिकच्या इंदिरानगर बोगदा येथे जुन्या वादातून झालेल्या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकरणी दोन महिलांसह राजकीय नेत्यांच्या नातेवाईकाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास करण्यात येतोय. शिवसेना शिंदे गटाचे पुणे जिल्हाध्यक्ष दिलीप यादव यांनी पुतण्या आणि पुतणीला पिस्तूल रोखून धमकावल्याचा आरोप आहे. यावेळी परस्पर विरोधी तक्रारीवरून पाच जणांवर सासवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालघरच्या वांगर्जे येथे किरकोळ वादातून दिराकडून महिलेला जबर मारहाण करण्यात आली. महिलेवर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर रुग्णालय प्रशासन जाणीवपूर्वक अहवाल देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप यावेळी कुटुंबियांनी केला. देहूतील विठ्ठलवाडी येथे हरियाणाच्या दरोडेखोरांनी एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र देहूरोड पोलिसांनी आणि दोन युवकांनी त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून तीन साथीदार फरार आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. बुलढाणा शहराच्या मध्यवर्ती भागात चोरट्यांनी दुकानातील तब्बल दोनशे पंचवीस तेलाच्या डब्यांसह इतर धान्यांची चोरी केली. हा सुमारे साडेचार लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याची घटना रात्री घडली. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केली. लोणावळा शहराच्या भर वस्तीतील एका बंगल्यावर वीस ते बावीस दरोडेखोरांनी दरोडा टाकलाय. लोणावळा शहर पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असूनही पोलिसांनी या दरोड्याची खबर नसल्याचा प्रकार समोर आलाय. यावेळी या दरोड्यात साडे अकरा लाखांची लूट करून दरोडेखोर पसार झाले.
पंजाबच्या अमृतसरमध्ये अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या तीन तस्करांना अटक करण्यात आली आहे. तिघांकडून चार पिस्तूल, पाचशे एकवीस ग्रॅम हेरोईन, सात मॅगझिन आणि पंचावन्न जिवंत काडतुसं जप्त करण्यात आले. त्यांच्या चौकशीतून अंमली पदार्थ आणि शस्त्र तस्करीचं रॅकेट हे उघड होण्याची शक्यता आहे.